नमस्कार मंडळी, daksh and family vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आम्ही चाललोय पुण्याला. म्हणजे आता आमची पुणे टूर निघाली आहे दोन दिवसासाठी. आम्ही चाललोय फिरायला. कोणाला कोणाला घ्यायचं रे बाळा?
मामीला, मामाला, आजीला, मुलाच्या आजीला,
राहुल मामा पण आहे ना?
लाल मामाला,
हा, आपण सगळे आता जाणार आहे फिरायला. हा? कुठं जायचंय रे? काय काय करायला जायचंय?
वॉटर पार्कला.
हा, याचं बरं आहे. हा, पहिले वॉटर पार्कला जायचं याला, बाकी कुठं जायचं नाही. <laughs> वॉटर पार्कला जायचं तुला?
हा.
काय करतो वॉटर पार्कला जाऊन? हम्म?
पाणी दुखतो, खेळतो.
पाण्यात पाण्यात खेळतो.
हा.
अजून फिरायला चालला ना?
हा.
खायला काय काय घेतलं तू?
ये अजून एक.
अजून दाखव दाखव, बॅगेतून दाखव तुझ्या. हम्म? dakshच्या खाऊचीच बॅग आहे ती. पाणी पण घेतलंय आम्ही, कारण dakshला आमच्या मध्ये मध्ये सारखी तहान लागत असते.
हे पण आहे.
अच्छा, अजून काय?
टोच.
अच्छा, सगळं खाणार का तू एवढं?
हा.
सगळ्यांना शेअर करणार ना? प्लेट्स पण आहे ना?
चॉकलेट. हा.
हा, लागतात मग ते प्लेट्स आपल्याला खायला.
पाणी, पाणी पण आहे.
हा, अच्छा, सगळं पाणी पाणी घेतलं. बरं बरं, आता व्यवस्थित ठेव, चेन लावून घे. ओके.
हम्म.
भूक लागली की मग खायचं.
हा.
भूक लागते का तुला?
लागती.
लागते?
हा.
कशी? अशी. सध्या तरी आता आम्ही तिघेच आहे गाडीमध्ये. अजून अर्धा एक तासाने पूर्ण गाडी फुल होणार आहे आणि कोणाला बसायला सुद्धा जागा राहणार नाही, कारण एवढे मेंबर आहे. आता एक एक करत आम्हाला पिक करत जायचं सगळ्यांना, मग सगळ्यांना घेऊन आम्ही निघणार आहे पुढे. हो ना बाळा?
हा.
तुझं फेवरेट कोण आहे? मामा की मामी?
मामा, मामी.
दोघं पण?
हम्म.
मम्मी पप्पा?
मी पप्पा पण.
हो का?
लाल मामा,
राहुल मामा पण?
आजी.
सगळे फेवरेट आहे, म्हणजे सगळ्यांना मक्खन लावतो तू. खायला भेटतं ना सगळ्यांकडून.
हा.
हो, खाऊ गुली माऊ.
एक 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 एक.
अच्छा.